आकाशवाणी. मनोज अणावकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांचा राजीनामा. बिहारच्या विशेष मतदार याद्या पुनरीक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी. महाराष्ट्रात गणेश विसर्जनादरम्यान विविध ठिकाणी 15 जणांचा मृत्यू. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाला कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारत आणि कोरिया यांची लढत सुरू. पहिल्या क्वार्टरमध्ये भारताची 1-0 आघाडी. जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांनी आज राजीनामा दिला. इशिबा यांच्या नेतृत्वातल्या लिबरल डेमोक्रेटिक पार्टीच्या आघाडी सरकारला निवडणुकांमध्ये पराभवाला सामोरं जावं लागल्यानं तिथल्या संसदीय सभागृहात त्यांनी बहुमत गमावलं होतं. गेल्या 15 वर्षांमध्ये LDP या पक्षाला पहिल्यांदाच पराभवाला सामोरं जावं लागलं. नव्या प्रधानमंत्र्यांची नियुक्ती होईपर्यंत ते प्रधानमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळतील असं ते म्हणाले. वाढती महागाई, राहणीमानाच्या खर्चासंदर्भात ओढवलेली संकटं, अमेरिकेसोबत ताणलेले संबंध, मंत्रिमंडळातल्या नियुक्त्या आणि पक्षाकरता स्वीकारलेल्या भेटी अशा अनेक मुद्द्यांवरून त्यांची कारकीर्द गाजली. बिहारमध्ये विशेष मतदार याद्या पुनरीक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जोयमाल्य बागची यांचं पीठ ही सुनावणी घेईल. या प्रक्रियेअंतर्गत प्रसिद्ध केलेल्या मसुदा मतदार याद्यांवर 1 सप्टेंबरची मुदत संपल्यानंतर आलेले दावे आणि हरकतीही विचारात घेऊ असं निवडणूक आयोगानं सांगितल्यानंतर ही मुदत वाढवायला या पीठानं गेल्या आठवड्यात नकार दिला होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी पंजाबच्या पूरग्रस्त भागाचा दौरा करून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. पंजाबचे भाजपा प्रदेशाध्यक्ष सुनील जाखड यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. या पुरात आतापर्यंत 46 जणांनी प्राण गमावले आहेत. भारतीय लष्कर, सीमा सुरक्षा दल, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान इथं बचाव कार्य करत आहेत. वस्तू आणि सेवा कर परिषदेने या कराच्या रचनेत नुकतेच क्रांतिकारी बदल केले. घरगुती वापराच्या अनेक वस्तूंवरचा कर कमी झाल्यानं त्या स्वस्त होणार आहेत. ऐकूया त्याविषयीची सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
तांब्याची, लोखंड आणि स्टेनलेस स्टीलची भांडी, केरोसिनचे बर्नर्स, स्टोव्ज, लोखंडी चुली या उपकरणांवरचा 12% कर आता 5% होणार आहे. पर्यावरणानुकूल सौर कुकरवरचा करही 5 टक्क्यांवर आला आहे. उच्च उत्पन्न गटातल्या घरांमध्ये वापरली जाणारी लोखंडी, स्टीलची आणि ॲल्युमिनियमची शोभिवंत भांडी आता 12 टक्क्यांऐवजी 5 टक्केच कर लागल्याने स्वस्त होऊ शकतात. याखेरीज dishwashing machine, TV sets, video रेकॉर्डिंगची उपकरणं, सेट टॉप बॉक्स यांच्यावरचा GST कर 28 टक्क्यांवरून 18 टक्क्यांवर आला आहे. ऐकूया याविषयी सर्वसामान्य गृहिणीची प्रतिक्रिया.
आता दसरा दिवाळी जवळ आली आहे. भांडी कुंडी, TV, dinner set वगैरे स्वस्त झाले तर नक्कीच खरेदीचा विचार करता येईल.
नवीन कररचना येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. छत्तीसगडमधला नक्षलवादी शंकर उर्फ अरुण येर्रा मिच्चा याला गडचिरोली पोलिसांनी आज तेलंगणाच्या हैदराबादमधून अटक केली. त्याच्यावर 2 लाख रुपयांचं बक्षीस होतं. नोव्हेंबर 2023मध्ये एका इसमाच्या खुनात आणि 4 चकमकींमध्ये तो सामील होता. नक्षलवाद्यांचा म्होरक्या अमित हांसदा उर्फ अपटन हा पोलिसांच्या गोळीबारात ठार झाला आहे. नक्षलवादी संघटनेचा विभागीय कमांडर असलेल्या अमितवर 10 लाख रुपयांचं बक्षीस होतं. झारखंडच्या पश्चिम सिंहभूम जिल्ह्याच्या चायबासा गावानजीक अराहासा भागातला बुर्जुवा डोंगर परिसरात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक उडाली, त्यात तो ठार झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जनाने गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची सांगता झाली. पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आवाहन करत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. MUMBAI त अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाला निरोप देण्यासाठी सुरू झालेली विसर्जन मिरवणूक आजपर्यंत लांबली. विसर्जन सोहळ्याचं आकर्षण असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन बराच वेळ खोळंबलं. अखेर काही वेळापूर्वी गिरगाव चौपाटीवर असंख्य भक्तांच्या उपस्थितीत राजाला निरोप देण्यात आला. तसंच उमरखाडीचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी यासह सुमारे 20 सार्वजनिक गणेश मंडळांच्या मानाच्या बाप्पांचं विसर्जनही शांततेत पार पडलं. पुण्यात मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन काल वेळेत होऊनही इतर मंडळांनी वेळ न पाळल्यामुळे रेंगाळलेली मिरवणूक आज संध्याकाळी संपली. हैदराबादमध्ये 2 लाखांपेक्षा जास्त गणेश मूर्तींचं विसर्जन शांततेत पार पडलं. खैरताबादच्या 69 फूट उंचीच्या महागणेश मूर्तीचं विसर्जन हुसैन सागर तलावात करण्यात आलं. MAHARASHTRAत गणेश विसर्जनादरम्यान विविध ठिकाणी मिळून 15 जणांचा मृत्यू झाला. MUMBAIत साकीनाका परिसरात एका विसर्जन मिरवणुकीत हाय टेन्शन वायरमधून शॉक लागल्यामुळे एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. तर या दुर्घटनेत 5 जण जखमी झाले असून त्यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल केलं आहे. पालघर जिल्ह्यात विरारच्या मारंबळपाडा इथं गणेश विसर्जनादरम्यान खाडीत बुडणाऱ्या 3 भाविकांना स्थानिक मच्छीमार आणि रोरो सेवेच्या कर्मचाऱ्यांनी वाचवलं. ठाणे जिल्ह्यातल्या शहापूरमध्ये विसर्जनादरम्यान 3 तरुण पाण्यात वाहून गेले. पुणे जिल्ह्यात चाकण परिसरात वेगवेगळ्या घटनांमध्ये गणेश विसर्जनासाठी गेलेले 4 जण पाण्यात बुडून मृत्युमुखी पडले. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाने कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक पटकावलं आहे. ऋषभ, प्रथमेश आणि अमन या 3 भारतीय तिरंदाजांनी सर्वाधिक 253 गुण मिळवले. फ्रान्सच्या संघाला 233 गुण मिळवल्यामुळे रौप्य पदक मिळालं.
आशिया चषक पुरुष हॉकी अजिंक्यपद स्पर्धेचा अंतिम सामना भारत आणि कोरिया यांच्यात सुरू आहे. पहिल्या क्वार्टरमध्ये भारतानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. या स्पर्धेतल्या विजेत्या संघाला पुढच्या वर्षी होणाऱ्या हॉकी विश्वचषकासाठी पात्रता मिळवण्याची संधी मिळणार आहे. तत्पूर्वी आज मलेशियानं चीनचा 4-1 असा पराभव करून तिसरं स्थान पटकावलं, तर जपानने बांगलादेशवर 6-1 अशी मात करून पाचवं स्थान मिळवलं. US open tennis स्पर्धेच्या पुरुष एकेरीत आज अग्रमानांकित यानिक सिनर आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेला कार्लोस अल्काराज अजिंक्यपदासाठी एकमेकांविरोधात मैदानात उतरणार आहेत. जगातलं सर्वात मोठं टेनिस कोर्ट आर्थर ॲश स्टेडियमवर भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 11:30 वाजता हा सामना सुरू होईल. जागतिक क्रमवारीतलं अग्रस्थान या सामन्यात ठरणार आहे. टेनिसच्या या हंगामात ग्रँडस्लॅम अजिंक्यपदासाठी एकमेकांविरुद्ध खेळण्याची सिनर आणि अल्काराजची ही सलग तिसरी वेळ आहे. यंदा सिनर यानं ऑस्ट्रेलियन ओपन आणि विम्बल्डनचं जेतेपद पटकावलं आहे, तर अल्काराजनं रोलंड आणि गेरॉसच्या जेतेपदावर नाव कोरलं आहे. आजच्या सामन्यात गतविजेता कार्लोस अल्काराज अग्रस्थानी पुन्हा पोहोचायचा आणि कारकिर्दीतलं सहावं ग्रँडस्लॅम अजिंक्यपद मिळवण्याचा प्रयत्न करेल, तर सिनरसमोर अग्रस्थान टिकवून ठेवायचं आणि पाचवं ग्रँडस्लॅम आपल्या नावावर करायचं आव्हान असणार आहे. दुलीप करंडक स्पर्धेत दक्षिण विभाग आणि मध्य विभागानं उपांत्य फेरीतल्या पहिल्या डावातल्या आघाडीच्या जोरावर स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. बंगळुरू इथं दक्षिण आणि उत्तर विभागात झालेला पहिला उपांत्य सामना आज अखेरच्या दिवशी अनिर्णित राहिला. मात्र दक्षिण विभागानं उत्तर विभागावर पहिल्या डावात 175 धावांची भक्कम आघाडी घेतली होती. या आघाडीच्या जोरावर दक्षिण विभागानं अंतिम फेरी गाठली. बंगळुरू इथं मध्य विभागाचा पश्चिम विभागासोबत झालेला दुसरा उपांत्य सामनाही आज अखेरच्या दिवशी अनिर्णित राहिला. या सामन्यात मध्य विभागानं पश्चिम विभागावर पहिल्या डावात मिळवलेल्या 162 धावांच्या आघाडीनं त्यांना अंतिम फेरीत पोचवलं. आता स्पर्धेच्या विजेतेपदासाठी मध्य विभाग आणि दक्षिण विभागात अंतिम लढत होईल. येत्या 11 तारखेपासून बंगळुरू इथंच अंतिम सामन्याला सुरुवात होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांचा राजीनामा. बिहारच्या विशेष मतदार याद्या पुनरीक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी. MAHARASHTRAत गणेश विसर्जनादरम्यान विविध ठिकाणी 15 जणांचा मृत्यू. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाला कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारत आणि कोरिया यांची लढत सुरू. पहिल्या क्वार्टरमध्ये भारताची 1-0 आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.